नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Sheti Katta यूट्यूब चॅनलवरती. आज दिनांक 14 डिसेंबर आपण आलेलो पिंपळगाव बसवंत कांदा मार्केटला. मित्रांनो, आजची आवक बघू शकता. आज 7 लाईनी या ट्रॅक्टरच्या लागलेल्या आहे आणि 7 लाईनी पिकअपच्या लागलेल्या आहे. मित्रांनो, कालच्या ट्रॅक्टरमधील कांदा भावात आणि पिकअपमधील कांदा भावात भरपूर मोठी तफावत होती. काल पिकअपमध्ये जो 36-37 चालू होता तो ट्रॅक्टरमधला 30-31पर्यंतच होता कांदा. बघूया आजचे काय बाजारभाव आहे. चॅनलवर जर नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. चला भाऊ बघू. लिलाव चालू झालेला आहे मित्रांनो. पहिलाच ट्रॅक्टर आहे, उन्हाळ कांद्याची खाद आहे, बघू शकता. काय भाव गेली काका खाद? 2800. 2800 गेलेली आहे. चोपडी खाद आहे. लाल कांदा आहे. आता लाल कांद्याची लिलाव आलाय. गोल्टी काय भाव गेले हो? गोल्टी 1000 का? बर, 1000 गेली. गोल्टी आहे लाल कांद्याची, सुपर गोल्टी. काय भाव गेलाय हो? 2500. 2500 गेले. गोल्टी चांगली आहे. लाल कांदा आहे, बघू शकता, मोठा माल आहे. काय भाव गेलो? 2600. बर, 2600 गेलेला आहे आज. बघू शकता माल. 2600 का? कुठला आहे माल? ठाणेपाडा. 2600 गेलेला आहे माल, बघू शकता. काय भाव गेला हो काका? काय भाव जायले? 2571 गेलेला आहे. कुठला आहे माल? कुठला आहे माल? ठाणेपाडा. 2571 गेलेला आहे. 2600 गेलेला आहे. क्वालिटी बघू शकता. 2600 गेला ना? काय भाव जाईल तुमचा? 2500. बर, 2500 गेलेला आहे. नाही. काय भाव जाईल हो? 2500. कुठला आहे माल? पन्नाळीपाडा. बर. लाल कांदा आहे, क्वालिटी बघू शकता, मोठी साईज आहे चांगली. काय भाव जाईल हो?
27.
2700. 2760 गेलेला आहे. कांदा बघू शकता, साईज मोठी आहे. 2760 गेलेला आहे आज.
2300 रुपये.
2300 गेलेलं आहे. बर. लाल कांदा आहे, क्वालिटी बघू शकता. काय भाव जाईल?
2500 घ्या. आज काय काल दिन कांदा 28, 35, 38.
काल 3500 चालू होता, आज 2500. बर. लाल कांदा आहे, क्वालिटी बघू शकता, क्वालिटी चांगली आहे. काय भाव जाईल हो?
2835.
2835. बर, 2835 गेले. बियाणं कोणतं होतं?
हे घरगुती.
घरगुती. कुठला आहे माल?
साक्री तालुका.
साक्री आंबेमोहरचा माल आहे. 2835 गेलेला आहे. काय भाव जाईल हो? किती? 2751 गेलेला आहे माल, बघू शकता. काय भाव गेला भाऊ? 2600 गेलेला आहे. क्वालिटी बघू शकता. कुठला आहे माल? शेडवेल. बरं, 2646 गेलेला आहे. लाल कांदा आहे, क्वालिटी बघू शकता. काय भाव गेला हो? 3100. बरं, 3100 गेलेला आहे हा माल. काय भाव गेला हा?
2600.
2600. 2600 गेलेला आहे. कुठला आहे माल? नंदुरबार. बर, 2600 गेलेला आहे. काय भाव जायले भाऊ?
2651. कुठला आहे माल? शेडवेल. बरं, 2651 गेलेला आहे. लाल कांदा आहे, क्वालिटी बघू शकता. काय भाव गेलो? 3100 का? कुठला आहे माल? डोलीपाडा. 3100 गेलेला आहे माल, बघू शकता. काय भाव गेलो हा? 2500 गेलेला आहे. क्वालिटी बघू शकता. गोल्टी काय भाव जायले? 1700. तुमचीच गाडी घे बा. बर, काय भाव गेला हो? 2600. 2600 गेलेला आहे माल, बघू शकता. लाल कांदा आहे, बघू शकता क्वालिटी. काय भाव गेलो? 2600. बर, 2600 जायला आहे. काय भाव गेला हो? 2300. 2300 गेलेला आहे. क्वालिटी बघू शकता. हा काय भाव गेला? 2300. ओके, नमस्कार नमस्कार. बरं आहे. काय भाव गेला? 2400 का? बरं, 2400 गेलेला आहे आम्हाला, बघू शकता. काय भाव गेलाय दादा? 2400 का? बरं, 2400 गेलेला आहे कांदा, बघू शकता. लाल कांदा आहे, क्वालिटी बघू शकता, सुपर क्वालिटी. काय भाव गेला हो? 3300 का? बरं, कुठला आहे माल? दोनगाववाडी. बियाणं कोणतं होतं? घरगुती. बरं, गेलो 2300 गेलेला आहे माल, बघू शकता. कांदा आहे. काय भाव गेलाय भाऊ? 2500 का? बरं, 2500 गेलेला आहे. काय भाव गेली गोल्टी? 3100. 2100. 2100. हा ना. बरं, 2100 गेलेली गोल्टी. खाद आहे लाल कांद्याची. काय भाव गेली हो खाद? 480. बरं, गेले दादा गोल्टी? 2200 का? बरं, 2200 गेलेली आहे. लाल कांदा आहे, क्वालिटी बघू शकता. काय भाव गेला? 2375. बरं, 2375 गेले. कुठला आहे माल? तांगडी का? बरं, भाव जाईल हो? 2400. बरं, कुठला आहे? शेडवेल. बरं, 2400 गेलेला आहे. गेलो आज काय भाव गेला?
2551.
2551. 2551. बियाणं माहिती का? कोणतं आहे बियाणं? <laughs> 2551 गेलाय. काय भाव जायले? काय भाव गेला?
2200 रुपये गेली.
2200.
2200 काय अशी काय झाली परिस्थिती?
कुठला आहे माल?
हा, डोली पाडायचे माले.
ढोलीपाडा. 2200 गेलेला आहे. शेतकरी नाराज दिसत आहे. 2200 गेलेला, आज रेट कमी झालेला आहे. क्वालिटी बघू शकता. काय भाव गेलो? किती? 2500. 2500. बरं, कांदा आहे, क्वालिटी बघू शकता. काय भाव गेलो?
2251.
2251. 2251 गेलेलं. कुठला आहे मला?
छेडवेल हो जाईल हो. 3100 का? कुठला आहे कांदा? उर्दू. 3100 गेलेला आज बघू शकता माल. बियाणं कोणतं होतं दादा? घरगुती. बरं, कांदा आहे, क्वालिटी बघू शकता. काय भाव गेलो? 2752. बरं, कुठला आहे मला? भोयगाव. 2752 गेलेला आहे. काय भाव जाईल दादा? 2300. बरं, 2300 गेलेला आहे. कुठला आहे मला? कानमंडळी. 1000 ना कमी. बापरे. लाल कांदा आहे बघू शकता. काय भाव गेलो? 2300. आणि हा 2400 का? 2400 गेलेला हा. आणि हा 2300. लाल कांदा आहे, क्वालिटी बघू शकता. काय भाव गेलो?
29 1.
2900. कुठला आहे कांदा?
वडगाव पंग.
वडगाव. बरं, बियाणं कोणतं होतं?
आपलं घरचं.
बरं, 2901 गेलेले. 2901 रुपीज. काय भाव जाईल? 3000 गेलेले. कुठला आहे कांदा? वडगाव. बर, 2801 का? बरं, कुठला आहे कांदा? आडगाव. बर, काय भाव गेला हो?
3103 रुपये.
3103. बरं, 3103 गेलेला आहे. कुठला आहे कांदा? देणेवाडी. बियाणं कोणतं होतं? घरगुती. 3103 गेलेलं आहे. कांदा आहे, क्वालिटी बघू शकता. काय भाव गेलो?
3040.
3040. बर, 3040 गेलेला आहे. सुपर माल आहे. काय भाव गेला दादा?
2826.
2826 गेलेला आहे माल. कुठला आहे? तांगडी. ओके. लाल कांदा आहे. काय भाव जायले हो?
2781.
2781. बरं, कुठला आहे माल? गणोर. ओके, 2781 गेलेला आहे आज. लाल कांदा आहे, क्वालिटी बघू शकता. काय भाव गेलो काका आज?
2640.
2640. बरं, 2640 गेलेला आहे. कुठला आहे माल?
उर्दूळ.
उर्दू. काय भाव गेला दादा? 2751 गेलाय. कुठला आहे माल? बोयगाव. ओके. काय भाव गेलो? 2925 गेलेला माल बघू शकता. हा काय भाव गेला? 2371 गेलेला आहे. क्वालिटी बघू शकता. लाल कांदा आहे, बघू शकता माल. काय भाव गेलो? 2500. बरं, कांदा आहे, बघू शकता माल. काय भाव गेलो आज? 2300 का? कुठला आहे माल? तांगडी. 2300 गेलेला आहे. काय म्हणता?
थोडंफार भाव व्हायचं पा, लय भाव कमी करून टाकले.
आज भाव कमी आहे का?
अहो का कशी काय भाव कमी झाले ते म्हणते नाफेडची खरेदी बंद झाली.
हा,
नाफेड कुठं खरेदी करीत होतं सांगायला पाहिजे ना आम्हाला.
बर, बरोबर आहे ना.
काय वाटत तुम्हाला?
काय झालं शेतकरी?
भाव पडले
एक्सपोर्टर बघा.
<laughs>
नाही नाही, खरंच एवढे भाव नव्हते पडायला पाहिजे. काय वाटत तुम्हाला?
नाही, भाव तर नकोय पडायला. घेत नाही ना, घेत नाही.
पडायलाच नको भाव डायरेक्ट. लय अवघड झालं बरं का.
होणार नाही, एक होणार नाही जिल्ह्यात.
लाल कांदा आहे, क्वालिटी बघू शकता, चांगली क्वालिटी. काय भाव जायले? 3225. कुठला आहे माल? कातरणी. बरं, बियाणं कोणतं होतं दादा?
बरं, 3225 गेलेलं आहे. ₹3225. कांदा आहे, क्वालिटी बघू शकता. काय भाव गेलो?
3000.
3000 का? बरं, 3000 गेलेलं आहे. किती खर्च आला?
आता काय सांगायचं, आता खर्च इतका आहे ना, एवढा भाव जाऊन सुद्धा परवडत नाही खर्च इतका आहे.
किती एकर मध्ये लावेले कांदा?
हा 2 एकरचा प्लॉट आहे.
किती माल निघाला?
70,000 ते 80,000 रुपये खर्च आहे.
किती माल निघाला?
माल असं म्हणा, माल तर निघाला पण दांड्या दांड्या रोगच जास्त पडून गेला.
दांड्या पात खाली पडली का?
हा. पातच पडा ना खाली.
हा का?
जवळ अर्ध्या फुटाचा तर नुसतं कांदा आहे.
हा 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 बरं, ॲव्हरेज नाही निघाला का मग?
आवरेजच नाही.
बरं.
ते मार्केटच खूप डाऊन होऊन गेले.
मार्केट डाऊन झाला. ओके. 2 एकर मध्ये किती निघाल?
2 एकर मध्ये काय 50-60 क्विंटल निघ.
50-60 क्विंटल फक्त.
हो, 70-80 हजार रुपये खर्च आहे.
बर, जाईल काका?
27.5.
27.5. कुठला आहे माल? कातरणी. ओके. काय भाव जाईल हो? 2900. कुठला आहे माल? कातरणी. हा काय भाव गेला?
हा पण कातरणची, हा 3300 जायला.
किती जाईल?
3353.
3353. 3353 गेलेला आहे. कातरणीचा माल आहे. बियाणं कोणतं होतं हो? बियाणं घरगुती.
घरगुतीच बियाणे. टाकलं का?
3353 गेलेला आहे. बघू शकता माल.
तुमचेच आहे ना?
लाल कांदा आहे, क्वालिटी बघू शकता. काय भाव गेली हुई? 3400 का? बरं, कुठला आहे माल? कातरणीचा माल आहे. 3400 गेलेला आहे. आजचा हायेस्ट आहे, 3400 गेलेला आहे. हा काय भाव जाईल हो? 3100 गेलेला आहे. आणि हा?
तो काय केलं खरं खरं सांग, का तरी लोक.
3211. कातरणीचाच माल आहे का? बरं, 3211 गेलेला हा. बघू शकता माल.
माल चांगला पोसवायचा ना, आता घरी ठेवला आहे ना.
हा,
नाही तर 6000 देईल याच्या बरोबर.
रेट कमी झाल्यावर आणला का?
हा, रेट कमी झाले हो.
याच्या बरोबरचे कोणी 6000 देईल.
हा का?
मग हा काय करीत होते?
हा, तेल लावून मी काहीच काम करतो.
लाल कांदा आहे, क्वालिटी बघू शकता. काय भाव गेलो आज?
3452.
3452. बरं, 3452 गेलेला आहे. कुठला आहे माल म्हणता?
तळेगाव.
तळेगाव. बियाणं कोणतं होतं?
चायना.
चायना. 3452 गेलेला आहे. हा काय भाव गेला?
3390.
3390. कुठला आहे माल? कातरणी. ओके.